नमस्कार मित्रांनो, आज आपण हत्तरगुंजी गावात आलेलो आहे. शेतकरी हा नाद असला पाहिजे. हे बघा, ही लहान मुलं आहेत दोन, स्वतः झुपून ही बैल मारत आहेत. हे बघा, शेतकरी हा जन्मताच आपल्या रक्तात नाद असतोय, त्यासाठी असा नाद करावा लागतोय. हे बघा मग. भर दुपारी 12च्या उन्हात ही मुलं काम करत आहेत. हा छोटू बघा, याच्यावरती, हा एंडोऱ्यावरती बसतोय बघा. बस रे. शेतकरी हा फक्त रक्तातच असतोय आणि ज्यांचे वडीलच शेतकरी असतात त्यांचीच मुलं शेतकरी होऊ शकतात. ह्याच्यासाठी खास हा बनवलेला व्हिडिओ आहे. खरोखर कोण शेतकरी असेल त्यांनी या व्हिडिओला लाईक, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा.